नाशिकरोडमध्ये लो लोकराज्य न्यूजचा तृतीय वर्धापन दिन आणि लोकरत्न पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. माहेश्वरी भवन, आर्टिलरी सेंटर रोड येथे झालेल्या या भव्य कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या वीस मान्यवरांना लोकरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसनं सन्मानित करण्यात आलं. जे समाज घडवतात त्यांनाच आम्ही लोकरत्न म्हणतो, असा ठाम संदेश या सोहळ्यातून देण्यात आला. सदर कार्यक्रमाचं आयोजन रवींद्र जाधव आणि प्रेरणा जाधव चंद्रमोरे यांच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख व जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार, गोखले एज्युकेशनचे डॉक्टर राम कुलकर्णी, नाशिक शहर सहाय्यक पोलीस आयुक्त क्राईम संदीप मिटके, माजी नगरसेवक ॲडव्होकेट तानाजी जायभाये, उद्योगपती शिवनारायण सोमाणी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, कामगार नेते हिरामन तेलोरे तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजकारण, पत्रकारिता, धार्मिक क्षेत्र, उद्योग, कामगार संघटना, जनसेवा व आरोग्य क्षेत्र अशा विविध विभागातील वीस मान्यवरांचा लोकरत्न पुरस्कारानं गौरव करण्यात आला. यामध्ये पत्रकार दिगंबर शहाणे, धार्मिक प्रवीण बागुल, समाजसेवक संजय सोनवणे, समाजसेविका प्रमिला मेंद, उद्योजक गुल्लू शेठ आनंद, पोलीस अधिकारी जितेंद्र सपकाळे, चित्रकार रमेश जाधव, आरोग्य अधिकारी अशोक साळवे, व्यापारी निर्मल भंडारी, युवा पॅन्थर आकाश भालेराव यांसह अनेक मान्यवरांचा सम समावेश होता. लोकराज्य न्यूजने समाजमाध्यमांत आपल्या विश्वासार्हतेची छाप उमटवली असून अल्पावधीतच लोकविश्वास संपादन केल्यानं नोंद मान्यवरांनी आपल्या भाषणातून केली आहे. या भव्य सोहळ्याला विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जे न्यूज चॅनलचे जे आज वर्धापन दिवस आहे, त्या निमित्ताने आपण जे रवी जाधव हे प्रथम जर मी म्हटलं, त्यांचे वडील आहे माझे मित्र, परंतु त्यांच्यापेक्षा ते ते माझ्यापेक्षा लहान आहे, परंतु त्या पद्धतीने आम्ही मित्र म्हणूनच वागतो आणि वागणूक देतो. तर मला रवी जाधवबद्दल एक सांगायचं आहे का खरंच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ त्यांनी आज दाखवून दिला. कारण या ठिकाणी कार्यक्रमाला शैक्षणिक क्षेत्रातले प्राध्यापक होते, प्रशासकीय अधिकारी होते, विद्यार्थी होते, पोलीस अधिकारी होते आणि नेते मंडळी होते आणि जनता पण होती. अशा पद्धतीने सर्व एकत्रित लोक जो जमवतो म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्यासाठी आधारस्तंभ कोणता जो प पत्रकारीचा राहतो तो या ठिकाणी आम्हाला पाहावास मिळाला. आणि जाधव हे मी आता अनेक वर्षापासून बघतो, म्हणजे पत्रकारीच्या अगोदरपासून बघतो, तर फार जिद्दी आणि फार मेहनती आणि पण एक आहे महत्त्वाचा का त्याच्या अंगी धाडशीपणा, हिंमत, म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणारा अशा पद्धतीचे रवी जाधव. ज्या ज्यावेळेस माथाडी कामगारावर ज्या अन्याय व्हायचा त्यावेळेस त्यांनी हे बघितलं नाही का समोर मालक आहे का समोर दुसरं कोणी, त्यांनी जरूर आम्हाला माथाडी कामगाराला न्याय दिला. म्हणजे समाजाच्या कोणत्याही लोकांना न्याय देण्यासाठी खरी लोकशाही आणि खरा पत्रकारिता जी कोणती असते ती आम्हाला जाधवच्या स्वरूपातून आज दिसत आहे आणि ती पुढेही दिसेल अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि
आज या ठिकाणी लोकराज्य वृत्तवाहिनीचे तिसरा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला आणि ज्या रवींद्र जाधव पत्रकारिता करता करता आज त्यांनी कष्टाने आणि प्रामाणिकपणा आणि चिकाटीचे उदाहरण जर म्हटलं तर स्वतःचा लोक राज्य चॅनल हाही छोटं रोपटं लावून आज त्याचा वटवृक्ष हा बघायला मिळतोय. त्यामुळं आम्हा सर्व मित्र परिवारांना ह्या गोष्टीचं रवी जाधव व सौ प्रेरणा जाधव यांच्या आलेल्या यशाला यश बघून आम्हाला आनंद वाटतो. आणि त्यांनी यामध्येच वर्धापन दिनानिमित्त सर्व नाशिक रोडमध्ये सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली किंवा उल्लेखनीय काम केलं, की जे समाजाला काही देऊ लागतं, अशा सर्व मान्यवरांचा माझ्यासहित यांनी जो लोकरत्न हा पुरस्कार दिला, लोकरत्न पुरस्कार देऊन त्यांनी जे सन्मान आमच्या सर्व नाशिक रोडमधील कार्यकर्ते असतील, व्यावसायिक असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, अशा व्यक्तींना सन्मान देऊन त्यांचा गौरव केला, त्याबद्दल मी त्यांचे लोकराज्य न्यूजचे संपादक संचालक रवींद्र जाधव व त्यांच्या स्वपत्नी प्रेरणाताई जाधव यांचं मी कौतुक करतो आणि त्यांचे आभार मानतो. जय भीम, जय संविधान.
लोकराज्य न्यूज चॅनल आमचे परममित्र या नाशिक रोड शहरातला एक नवीन परिवर्तनवादी हेतूने काम करणारा एक सर्वसामान्य कुटुंबातून नव्हे तर कष्टकरी कुटुंबातून पुढे येणारा नेतृत्व म्हणून रवींद्र विठ्ठलराव जाधव, त्यांच्या सुविद्य पत्नी प्रेरणाताई रवींद्र जाधव यांच्या वतीनं आज लोकराज्य न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक रोडच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कामगार क्षेत्रावर ज्यावेळेला कुठल्याही प्रकारचा अन्याय भूमिका मांडत असताना किंवा अन्यायाच्या विरुद्ध भूमिका मांडत असताना रवींद्र जाधवांनी निर्भीडपणे पत्रकारिता केली, हे मला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगायला आनंद वाटतोय. आज लोकराज्य न्यूज चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं नाशिक रोड शहरातील नव्हे नाशिक जिल्ह्यातील अनेक पत्रकार मंडळी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्तपत्र या परिसरातली असणारी सर्व मान्यवर मंडळी प्रामुख्यानं उपस्थित होती. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे लोकराज्य न्यूज चॅनलच्या वतीनं सामाजिक क्षेत्रातील, शासकीय क्षेत्रातील अशा वीस मान्यवरांना लोकरत्न पुरस्कार रवींद्र जाधव आणि प्रेरणाताई जाधव यांच्या वतीनं देण्यात आला. वीस जी मान्यवर मंडळी आहे त्यांचं सामाजिक कार्य रवींद्र जाधवांनी विस्तीर्णपणे या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. त्याचप्रमाणे नाशिक महानगरपालिका असेल, जे राज्य सरकारी कर्मचारी असतील यांच्या संदर्भात देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध क्षेत्रात मान्यवरांना त्यांनी आज सन्मानित केलेलं आहे. एकंदरीत या कार्यक्रमाच्या निमित्तानं बहुजन हिताय बहुजन सुखाय हा अतिशय महत्त्वपूर्ण मंत्र या ठिकाणी रवींद्र जाधवांनी जपलेला आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांना आत्तापर्यंत आलेले अनुभव त्यांनी या मनोगताच्या द्वारे व्यक्त करताना त्यांच्या वडिलांची प्रामुख्यानं त्यांनी आठवण काढली, जेणेकरून त्या काळी दिलेला एक सन्मार्ग त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून त्यांनी आज तो वारसा इथे दोघाही पती पत्नीने जपलेला आहे. बिटको महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर राम कुलकर्णी सर यांचे आवडते विद्यार्थी जे असतील त्यापैकी रवींद्र जाधव आणि प्रेरणाताई जाधव यांचा जोडीचा उल्लेख त्यांनी बिटको महाविद्यालयाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि एक नाही दोन नाही असं अनेक क्षेत्रामध्ये रवींद्र जाधवांचं कार्य आहे. निश्चितपणाने त्यांच्या भविष्यातल्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्णत्वास जाण्यासाठी सगळ्या मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज फार कमी अवधीमध्ये रवींद्र जाधवांनी ही जी प्रगती केलेली आहे चॅनलच्या माध्यमातून, ही निश्चितपणानं पुढच्या चौथा वर्धापन दिनाच्या निमित्तानं याच्यामध्ये भरघोस प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये जे न्यूज चॅनल असतील त्यामध्ये काम करत असताना रवींद्र जाधवांनी वेगळा पैलू या ठिकाणी उभा करावा अशा देखील काही मान्यवरांच्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता दोघेही पती पत्नी प्रामाणिकपणानं आपल्या टीमवर्कसह काम करेल. मी आजच्या त्यांच्या लोकराज्य न्यूज चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांना भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या वतीनं आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या प्रगतीमध्ये आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमच्या वाट्याला जेही काम येईल आम्ही रवींद्र जाधव आणि प्रेरणाताई जाधव यांच्या पाठीशी ठामपणे त्यांच्या भूमिकेचं समर्थन करण्याकरता कटिबद्ध आहोत. हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी जो मला सन्मान दिला, लोकरत्न पुरस्कार म्हणजे हा पुरस्कार फक्त मानचिन्ह किंवा सन्मान देऊन करत नाही, तर तुमच्या कार्यातून तुमच्या सन्मानाचा स्वीकार करतो आणि तुमच्या दोघांच्याही पुढील कार्य वाट वाटचालीकरता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.